ताई आणि कोमल चालली नाश्ता घेऊन. लग्न तिकडेच आहे ना? लग्न कुठे?
लग्न पण तिथेच मुलीवाल्यांकडे.
मुलींकडेच लग्न आहे ना?
हा.
हां, लग्न पण मुलींकडेच आहे. कुठे तुला तुझा साखरपुडा जमला आता फायनली. हां, किती
काय नाही, छान वाटतंय.
साखरपुडा सर्वांनी आहे का?
हो, साखरपुडा सगळ्यांनी.
आता झाला साखरपुडा. तर यांच्या म्हणजे आम्ही त्यांचं घर बघून आलेलो पहिले, सर्व झालं होतं आमचं बघणं, तर आम्ही त्या व्हिडिओ नव्हता काढल्या. तर गाईस, तर पहिले आम्ही गेलेलो एकदा त्यांच्या घरी, मस्त व्हिडिओ पण शूट. तुला टाटा कर,
बाय बाय
टाटा कर, तुला
बाय.
टाटा कर, बाय बाय केला केला, bye bye bye.
बाय नाही करत तू. हा, केला केला.
राजीला टोपी घाला तुम्ही.
Hey guys, good morning. कशा तुम्ही सर्वांना? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal. आज आहे खूप स्पेशल डे, कारण आज आमच्या दादाची निघणार आहे साखरपुड्याची तारीख आणि लग्नाची तारीख. आणि लग्न तर फिक्स झालेलंच आहे ऑलरेडी, फक्त तारीख निघायची बाकी आहे. तर पहिले साखरपुडा होईल आणि नंतर जानेवारीमध्ये पौष महिना येतो ना, त्याच्यामुळे लग्न थोडं डिले झालं आणि फेबमध्ये माझ्या भावाचं आहे, त्याच्यामुळे दादाचं आमचं मार्चमध्ये होऊ शकतो. सो डिसेंबरमध्ये तर आता साखरपुडा, आज एक तारीख आहे, या महिन्यातच असेल, तर आज फायनल तारीख निघेल आणि आता आमच्या घरात परत शुभकार्य सुरू होणार आहे. सो क तुम्ही हा ब्लॉग नक्कीच कंटिन्यू बघा. आज पाहुणे येणार आहेत त्यांच्या घरचे, मुलीकडचे, म्हणजे मामा मामी वगैरे सगळे घर बघण्यासाठी. आणि ताई पण आमची रात्री आलेलीच आहे. ताई थोडी हेल्प करण्यासाठी आलेली मला, because बाबूमुळे थोडंसं जमत नाही. तर ताई पण आलेली आहे आणि दाजी पण येणार आहे थोड्या वेळाने. तर बसून बोलणी वगैरे होतीलच. ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडंफार बघायला मिळेलच. मुलगी तर बघायला मिळणार तुम्हाला, मुलगी तुम्हाला पंधरा दिवसांनीच बघायला मिळेल. जेव्हा साखरपुडा असेल तेव्हाच फीस रिव्हर होईल.
काय झालं माहिती आहे का, म्हणजे मी ना आम्ही मुलीकडे गेलतो ना बघायला, त्यामुळे ब्लॉग पण काढलेला आणि मस्त सेव्ह करून पण ठेवलेला, पूर्ण एडिटिंग करून ठेवलेला ब्लॉग. आणि काय आला, पंधरा एक मिनिटाचा ब्लॉग होता, मस्त ब्लॉग होता. एक मुलीच्या घरी गेलो तर मुलगी बघितलेली आणि पूर्ण ब्लॉग काढलेला इंटरव्ह्यू एंट्रीची. तर ना नंतर काय, आता बाबूचा बड्डे होता आणि बड्डेमध्ये झाली मो मोबाईल मेमरी फुल. तर मी पटापट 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 डिलीट केले डिलीट केले आणि त्याच्यामध्ये तो ब्लॉगच डिलीट झाला. नेमकी व्ही एन ॲपमध्ये पण होता, तिकडे पण नाही आहे आणि इकडे पण नाही, तर डिलीट झाला ब्लॉग, त्याच्यामुळे सॉरी. तर जाऊन द्या आता डायरेक्ट ते म्हणजे पहिले त्यांच्या घरचे येऊन गेले, मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, आता डायरेक्ट तारीख काढणार आहे. तर असे दोन प्रोग्राम झालेले आहे. तर मग आता जाऊन द्या, हा प्रोग्रामचा ब्लॉग टाकूया आणि नंतर पुढे लगेच दादाचा साखरपुड्याची कपडे बिपडे शॉपिंगचे ब्लॉग येईल.
आणि नंतर मग साखरपुडा दादाचा या महिन्यामध्येच. आणि त्याच्या अगोदर एक अजून एक फंक्शन आहे, तो म्हणजे आपल्या बाबूचा आहे. तो फंक्शन काय असणार ते तुम्हाला
समजेलच. बाबूचा आहे ते म्हणजे जावळ आणि ते कुठे करणार आहे, कसं करणार आहे ते लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. म्हणजे या आठ दिवसामध्ये आम्हाला ते खूप धाव जास्त धावपळ आमची ना, खरं सांगू बाबू झाल्यापासून आम्ही खूप धावपळच चालली आमची. तर ठीक आहे, आता तर अजून चार महिने आपले तर खूप धावपळ आहे आणि मजा पण येणार आहे ब्लॉगला सुद्धा तुम्हाला. सो सबस्क्राईब करून ठेवा.
शॉपिंगच शॉपिंग करायची आहे.
हो, सबस्क्राईब करून ठेवा ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला, कारण तुम्हाला आमच्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओज बघायला मिळणार आहे. सो कंटिन्यू बघा. आणि आता मी तर पहिले जाऊन जेवण वगैरे बनवते, ताई थोडे हेल्प करतातच आहेत. आणि पहिले जाऊन आता साडी वगैरे रेडी होईल आणि मग ते लोकं येतील आणि मग आम्ही चर्चा करू आणि डेट काढून डेट नक्कीच तुम्हाला सांगू.
आणि
क्वेश्चन आन्सर पण तुम्ही सांगा, काय क्वेश्चन आन्सर असतील तर त्याचा आम्ही सेपरेट ब्लॉग करू.
मला माहिती आहे काय क्वेश्चन असेल तुमचं, लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे, अजून काय मुलगी कुठली आहे, मुलीचं एज काय, तसेच क्वेश्चन असेल तर क्वेश्चन करा, तरी पण आम्ही तुम्हाला आन्सर भेटणार.
मुलगी कोणती आहे, लग्न कोणतं आहे, ठीक आहे तरी पण विचारा.
आणि तुम्हाला सांगतो इथं आमचं दोघांचं लग्न झालं तर पहिले आम्ही दोघं होतो आणि या फ्रेममध्ये आम्ही तिघं आहे. कसं वाटतंय ही फ्रेम लय भारी वाटते ना?
खूप मस्त वाटतं. येस, हे बघा ना, ही आणि या फ्रेममध्ये तिथं एवढं काय फरक नाही वाटत आहे, फक्त एकच फरक आहे, आमचा छोटूसा बाबू आला त्या फ्रेममध्ये.
अरे हाय पोट ह्या या फोटोमध्ये बाबू पोटामध्ये होता आणि या फोटोमध्ये बाहेर आहे आणि इथे लग्न होता.
चार महिन्याचा होता इथे.
चार महिने तो आली आपला फार्म हाऊसला गेलतो.
येस,
तर काय आता एसकेने बाबूला झोपवायला घेतलेला आहे आणि त्या बाबू आमच्या आज एक बेबी झोपली आहे. इथे ताई आलेली आहे मस्त की. आणि ते दादा रेडी झालेला आहे, दादा एवढा खुश आहे. आणि पाहुणे येणार आहे घरी, तर त्याची पूर्ण तयारी चालू आहे. इथे कोळंबीचा रस्सा मस्तपैकी, इथे आहे चिकन मटन पण होता ना, इथे खालती आहे मटन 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 चिकन भात सर्व रेडी झालेला आहे. आणि भाकर परत नाश्त्याला आणि पूर्ण तयारी चालू आहे, साफसफाई पण चालू आहे. आता काल साफ केलेला. इशू आली आहे, ते बाबू पण आहे आमचा. हे आवाज कमी का इशू? तर इशू इशू आलेली आहे, ते बाबू आहे आणि ते बाबूची गाडी. म्हणजे तुम्हाला समजलं असं बड्डे नंतरच हा प्रोग्राम होणार आहे. सो हा ब्लॉग लवकरच येईल, उद्या उद्या परवा लगेच ब्लॉग टाकणार आहे मी हा. आणि इथे गाड्या लागलेल्या आहेत बाबूच्या, खेळण्या सर्व स्पोर्ट कार. आणि आमचा नवरदेव इथे भासला तयारीमध्ये फुल गोरा गोरा दिसतोय, किती हसतोय बघा. आणि आता मुलीवाले आमच्या घरी येणार आहे, मग इकडनं होणार नंतर हा डन झाला ना, मग नंतर भाऊचा तिया होईल किंवा साखरपुडा, कुठे काहीतरी कार्यक्रम होणार आहे लवकरच. तुम्हाला अजून एक खुशखबर भेटणार आहे बघायला. हो तिला काकी येणार, काकी बाबूला काकी येणार, बाबू तुला काकी येणार. आणि तुला कोण वहिनी, आणि मला वहिनी.
मग आवरा मग रेडी व्हा.
हा आवडतं. आता जसं उठलोय, फ्रेश झालो आहे आणि नंतर ब्लॉगची स्टार्टिंग तर नंतर करूया बोललो, पहिले जे आहे ते दाखवून देऊया. तुला काय झालं लेअर?
लेअर सदमा सदमा लागले.
लेअर काही झाली आहे का जरा? लेअर कुछ हुआ है क्या? प्रॉब्लम है क्या आपको? अ लेअर
बाबूची गाणी ऐकते ती बिचारी.
खूप मस्त बिचारी, हुशार आहे बघ. फायनली आता पाहुणे आलेले आहे सर्वांचे, मामा मामी परत हा पप्पा आणि आई सर्वजण आलेले आहे घर बघायला. मग नंतर मग प्रोग्राम स्टार्ट होईल, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला तर ताई आणि कोमल चालली नाश्ता घेऊन. आता याच येईल व्हिडिओ आणि तारीख पण फिक्स झालेली आहे, साखरपुड्याची तारीख, आणि त्याच दिवशी ती असणार आहे. तर याच नवीन महिन्यामध्ये आज एक तारीख म्हणजे आसपास वीस पंचवीस दिवसामध्ये साखरपुडा होणार दादाचा. फायनली गुड न्यूज आहे तुमच्यासाठी. चला मग आता जेवणाचा कार्यक्रम स्टार्ट करूया आणि मग नंतर मग आपण परत कंटिन्यू करूया ब्लॉग. आता जेवणाचा थोडासा कंटिन्यू करूया ब्लॉग. कसं नवीन आहे ना, त्यांच्यासमोर मी डायरेक्ट जाऊन व्हिडिओ नाही काढू शकत, कारण मी लास्ट म्हणजे असं व्हिडिओ काढायला नाही लागत, पण कसं तरी वाटतं म्हणजे नवीन अशी घरात आले त्यांच्यासमोर डायरेक्ट व्हिडिओ काढणं असं योग्य नाही वाटत. सो जेव्हा जुने होईल ना मग तेव्हा व्हिडिओमध्ये सर्वांना घेऊ. तर कंटिन्यू राहू. आता एस के आणि ताई, एक ताई आली, एस के आणि दाजी आहे, तर ते जेवण वाढतात आहे आणि मग बसल्यावर प्रोग्राम स्टार्ट झाला तुम्हाला दाखवतो मी. आणि बाबू झोपला, तीन दिवस बाबू झोपला नव्हता, आज नीट झोपला बिचारा आमचा बच्चू. तर असं दाखवत नाही, थोडंसं आजारी होता. जेवायला बसलो मस्त मटन चिकन कोळंबी सर्व भात आहे, भाकर आहे, कांदा. दादा पण बसले, बाबा सर्व पाहुणे बसलेले आहे.
पाहुणे गेले आणि आता डायरेक्ट साखरपुड्याला भेटणार आहे डबल. आणि त्याच्या अगोदर एक ब्लॉग येणार, त्यामुळे समजा तुम्हाला लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज, तुमचे क्वेश्चन असेल ते पूर्ण क्लिअर होईल. आता हे दोघं बघ कसे भरवतो इशू बाबू. एक राऊंड मारला बाबूने गाडीचा तरच खातो. आणि मस्त गाडी चालते. मस्त मामाचा गिफ्ट बाबूच्या. ए डिंग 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 डिंग. भरपूर गाड्या आल्या, गाड्याच गाड्या झाल्या घरामध्ये. आणि गेले आता तारीख पण निघली साखरपुड्याची. सो लवकरच तुम्हाला गुड न्यूज येणार आहे, साखरपुडा बघायला भेटणार आहे ब्लॉगमध्ये. आणि ते पण कधी, तर याच महिन्यामध्ये वीस एक दिवसामध्ये साखरपुडा असणार आहे. काय काय कशी वाटते साडीमध्ये आज? <laughs> अरे बाबू बाबू आहे, ही गाडी लय भारी आहे.
मामा शूटिंग काढतो.
या अनिता ताईने दिली आमच्या, मस्त एकदम. ए, डिचिक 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 डिचिक. बाबूला तीच पाहिला आता. धूर पण निघतो, मधला बटन दाबतो. हा दाब तर बघ इथे. हा तो गाईज फायनली ना मुलाने गेले घरी. आणि आता आपण थोड्या वेळाने दादाचा इंटरव्ह्यू घेऊया, थोडंसं दादाला विचारूया. सो कसं वाटतं आता मुलीवाले येऊन घरी गेले आपल्या आणि साखरपुड्याची तारीख पण आता डन झालेली आहे. तर चला दादालाच विचारूया. आपण दादाशी बोलूया, कारण दादाची आता तारीख फिक्स झालेली आहे साखरपुड्याची. सो तो काय बोलतो ते नक्की ऐका. मग कसं वाटतं तुला, तुझा साखरपुडा जमला आता फायनली? हां किती
काय नाही, छान वाटतंय.
म्हणजे साखरपुडा सर्वांनी आहे का?
हो, साखरपुडा सगळ्यांनी या, असा कुटुंब असा परिवार. आणि साखरपुड्याची हळद आपल्या इथे जोरात असणार आहे.
साखरपुड्याची नाही हळद, लग्न ते पुढच्या महिन्यात. या महिन्यामध्ये साखरपुडा आहे पहिले, नंतर मग शुभमचं लग्न, नंतर तुझं लग्न,
हम्म, शुभमचं फेबमध्ये, आपलं मार्चमध्ये.
आणि साखरपुडा डिसेंबरमध्ये.
हां.
मग आता दादाची शॉपिंग स्टार्ट होईल गाईस. तर मग तुम्ही सर्वांना आता ब्लॉग बघायला भेटणार दादाची पूर्ण आता साखरपुड्याची शॉपिंग. आणि साखरपुडा म्हणजे मुलांकडेच असतो, सो तिकडे साखरपुडा आहे, तर मुंबईला साखरपुडा आहे. आणि नंतर मग हळद आपल्याकडे असेल, लग्न पण त्यांच्याकडेच ना भाऊ?
हां,
लग्न तिकडेच आहे ना? लग्न कुठे?
लग्न पण तिथेच मुलीवाल्यांकडे.
मुलींकडेच लग्न आहे ना?
हां.
हां, लग्न पण मुलींकडेच आहे. तर तुम्हाला लग्न पण बघायला भेटेल. आणि चला मग आता तुला ताता कर,
Bye bye
ताता कर तुला,
bye bye.
ताता कर, बाय
बाई नाही करत तू.
हा, केला केला.
बाय. केला केला, बाय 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 बाबू.
ते दादाला भारी बोलतो.
बाबू.
दादा दादा बोल दादा.
बाबू बोला तर या लवकर या, आता जावं करायचंय, लवकर या आता.
नाही दादा जाऊ आपण या आठवड्यात.
करून टाकू त्याची जाऊ.
हा खूप दमली होती बिचारी काम करून आणि सर्वजण पाहुणे गेले, आवरलं घर, ताई बी सर्वजण गेले. आणि परत एक फंक्शन होणार आहे लवकरच ह्या तीन चार दिवसामध्ये, ते बाबूचं आहे काहीतरी, तर तो पण मला सपोर्ट करा. आणि आता बोललो रविवार आहे आज, चल बोललो एसकेला एक राऊंड मारून आणतो तिला आणि बाबूला पण आई बाबाला भेटूया मस्तपैकी. दमलेला दोन दिवस काहीच बोलला नाही ना बाबू. हा बोल.
हे असं खोटं हसायला शिकलाय का?
हा हा सो कसं आहे ते नवीन होतं ना, म्हणून मला पण असं ब्लॉग काढायला कसं तरी वाटत होता.
खरं खरं ना हसायला.
फक्त जरा तुमचा भाऊ जुना होऊन द्या, मग काढूया, मग ते पण सर्व आपल्याशी बोलेल. ते तू काय घालणार साखरपुड्याला? हा एसकेने साखरपुड्याचे कपडे आणलेले पण आहे. आम्हाला माझ्या साखरपुड्याची तारीख निघणार आहे. सर्व जमलाच होता आमचा, आमचा एक ब्लॉग मिस झाला आमच्या चुकीमुळे. सो ती चुकीमुळे आम्हाला तुम्हाला नीट नाही सांगता आलं, सरप्राईज ब्लॉग होता, कसं काय डिलेट झाला ते समजलं नाही.
पण आपण त्याच्यामध्ये क्वेश्चन आन्सर करू, क्वेश्चन आन्सर करू त्या बदल्यामध्ये का मुलगी कोणती, मुलगी कुठलची, दादाचं लग्न कधी, काय सगळं अरेंज मॅरेज हे सगळं तुम्हाला समजेल.
हा क्वेश्चन असं करू, हा लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे ते सर्व तुम्हाला समजेल.
त्याच्यामध्ये क्वेश्चन आन्सर, त्याच्यामध्ये तुम्ही क्वेश्चन्स विचारू शकतात की मुलीकडच्यांचं आमच्याकडच्यांचं काय आहे कसं काय, तर आम्ही त्याचा क्वेश्चन आन्सर ब्लॉग करू सेपरेट. आणि मुलीचा रिव फेस रिव्हील तुम्हाला मुलीला बघायचं असेल तर मुलीचा फेस रिव्हील पण नक्कीच होईल साखरपुड्यामध्ये.
आणि आता
सो तोपर्यंत वेट करा पंधरा दिवस, आता काय वीस दिवस राहिले, आज एक तारीख आहे, वीस दिवस राहिले फक्त. सो चला
कधी ठेवली साखरपुड्यासाठी लवकरच सर्व सामान घेऊन ठेवलं आहे इथे कपडे, कारण का ही बघा ही साडी जी आहे ना ती बाबाच्या बदला घातलेली, पण त्याच्या आतमध्ये थैलीमध्ये आहे डिंग डिंग. आता एसकेला थोडीशी हेल्प भेटत जाईल, म्हणजे आता कसं एकदम आता घरमध्ये जरा भरलेलं वाटत जाईल. बाबूला पण आता काकी भेटेल, बाबूची काकी अँड माझी वहिनी आणि एसकेची काय एसके तुम्ही बोलतात नंदन, हां
दाखवा नाही येणार असेल तर गाव
काय बोलतात तुम्ही? जाओ एसकेची जाओ, दीदी वहिनी, वहिनी आणि दीदी.
भाई दीदी वहिनी.
चलो हा बघा आम्ही कुठून सुरुवात केली ती दोन हजार सतराला सुरुवात केलेली, चोवीस मे इथपर्यंत आलो. आणि त्या बाबाचा बड्डे पण झाला एकोणतीस नोव्हेंबर. आता एक दोन हजार तेवीस, आता नोव्हेंबर संपला, डिसेंबरची दोन तारीख आहे.